विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. तुळशी हार बुक्का तुला वाहिला, तुळशी हार बुक्का तुला वाहिला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार. कटेवरी हात तुम्ही ठेविला, कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला. पतित पावन रुक्मिणी वरा, पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा, श्याम सुंदर निर्विकारा. पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा. नामा म्हणे प्रभू भक्त वत्सला, नामा म्हणे प्रभू भक्त वसला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला, पंढरीला जाऊ मी सांग कशाला. धन्यवाद.